समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती, जागृती फाउंडेशन आणि श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा फणसवाडी येथे विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनावणे, सचिव शंकर वायदंडे, जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, सरचिटणीस कुवर पाटील, शाळेच्या शिक्षिका कविता सरगर, नेहा मॅडम आदी मान्यवर उपस्थित होते. जागृती फाउंडेशन, पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती आणि श्री प्रल्हादराय झुलेलाल ट्रस्ट यांच्या विद्यमाने सामाजिक शैक्षणिक उपक्रम सातत्याने आयोजित केले जातात. शाळा सुरू झाली की गरीब गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले जाते. यावर्षी देखील आदिवासी फणसवाडी येथील रायगड जिल्हा परिषद शाळेत मोफत साहित्य वाटप केले असल्याचे पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे अध्यक्ष निलेश सोनवणे यांनी सांगितले. यावेळी पत्रकार दीपाली पारसकर, सनीप कलोते, सामाजिक कार्यकर्ते रवी पाटील, विष्णू भोईर, मनोहर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
जागृती फाउंडेशन आणि झुलेलाल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आपण आज अ, फणसवाडी रायगड जिल्हा परिषद शाळेमध्ये आज अ, वह्या आणि दप्तर वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे जागृती फाउंडेशनचे तळोजा विभागीय अध्यक्ष कल्पेश कांबळे, आमचे अ, जागृती फाउंडेशनचे विभागीय सरचिटणीस कुवर पाटील, आमचे पाटील काका, आमचे अ, विष्णू भोईर साहेब, रवी पाटील, आमच्या पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समितीचे सरचिटणीस शंकर वायदंडे, आमच्या सदस्या दीपाली पारसकर मॅडम, आमचे अ, ज्येष्ठ सदस्य सनीप कलोते आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सह शिक्षिका यांचे मी अ, आभार मानतो की आम्हाला या ठिकाणी अ, हा वाटपाचा कार्यक्रम करून दिला आणि ह्या आदिवासी मुलांना आम्हाला एक मदतीचा हात आमच्या पद्धतीने देता येईल हा आम्ही प्रयत्न करत असतो. यावर्षी अ, शैक्षणिक साहित्य वाटप करताना आम्ही पहिली शाळा आपली निवडली. याच्यानंतरच्या शाळा आम्ही टप्प्याटप्प्याने करणार. तालुक्यामध्ये ज्या अशा दुर्गम आणि खूप गरीब मुलं असतील अशा ठिकाणी हे उपक्रम राबवण्याचा सातत्याने कार्यक्रम पनवेल तालुका पत्रकार संघर्ष समिती, जागृती फाउंडेशन आणि झुलेलाल ट्रस्ट यांच्या माध्यमातून आम्ही सातत्याने करत असतो. पुन्हा एकदा मी या सर्व अ, शिक्षक वृंदांचे आणि माझ्या सहकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो आणि आपण वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपवतो.
नमस्कार. आज अ, पनवेल पत्रकार संघर्ष समिती आणि जागृती फाउंडेशन यांच्या विद्यमाने आमच्या राजीप शाळा फणसवाडी येथे जो वह्या वाटप आणि अ, दप्तरांचं वाटप तसेच विद्यार्थ्यांना खाऊ वाटपाचा कार्यक्रम अ, स- संपन्न झालेला आहे. आणि सर्व या सदस्यांचे मी मनपूर्वक आभार मानते की त्यांनी आमच्या या शाळेचा पहिल्यांदा विचार करून आणि त्यांना चांगलं त्यांच्या शैक्षणिक कामासाठी त्यांची मदत केलेली आहे. खूप खूप त्यांचे आभार आणि असेच आमच्या मुलांबाबत तुमची अ, जी मदत होत आहे ती होत राहो आणि आम्ही सुद्धा तुम्हाला आश्वासन देतो की यापुढे आमच्या मुलांना मदत अनेक ठिकाणी मिळते तशीच मिळत राहील आणि मुलं आमची खरोखरच तुमचे धन्यवाद मानतात.